कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरातून सध्या ब्रेकिंग न्यूज झाली. तुम्ही जर वर पाहत असाल तर प्रहारचे कार्यकर्ते या ठिकाणी एक अर्धनग्न अवस्थेत कृषी उत्पन्न बाजार समितीवर यानं कब्जा करून ठेवला आणि इमारतीच्या वरून ते मोठ्या प्रमाणात नारेबाजी करत पाठीमागे तुम्ही पाहत असाल तर परतवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार या घटनास्थळी दाखल झाले आहेत. सर्व प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत, सध्या तुम्ही जर पाहत असाल तर वर या इमारतीवर चढले आहेत. या ठिकाणचे दृश्य तुम्ही सध्या थेट प्रक्षेपणातून Gavran ninety सध्या पाहून राहिले. या ठिकाणी ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं सध्या मोजरीले बच्चू कडू याचं आंदोलन चालू आहे, ज्या पद्धतीनं उपोषण जे उपोषण चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी सर्व जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी सध्या वर चढून मोठ्या प्रमाणात नारेबाजी करतात. कृषी उत्पन्न बाजार समितीचा आठवडी बाजार आणि त्या बाजारात आज मोठ्या प्रमाणात गर्दी, आपण या ठिकाणचं वातावरण जे आहे प्रहारच्या सर्व कार्यकर्त्यांना व्यापून टाकलं आहे. त्यात जर तुम्ही पाहत असाल तर सुशील खांडोकर दिसून राहिले, याच्यानंतर भूषण आहे, त्याच्यानंतर प्रतीक आहे, याशिवाय सर्व जे कार्यकर्ते आहेत या सध्या सागर दादा, त्याच्यानंतर आपले ऋषी चौधरी आहेत, हे सर्व कार्यकर्ते सध्या इमारतीच्या उच्च शिखरावर बसले आहेत. तुम्ही या ठिकाणून हे जे दृश्य आहे हे थेट पाहू शकता. कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे प्रशासकीय भवन आहे. या भवनाच्या वर बाजार समितीच्या मुख्य याच्यावर हे सर्व कार्यकर्ते चढून जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही आणि मला असं माहित झालंय की ते काही जण उडी मारायच्या तयारीत सुद्धा या ठिकाणी दिसून राहिले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य इमारतीच्या वर हे प्रहारचे सारे कार्यकर्ते अर्धनग्न अवस्थेत तिथं मला आवाहन करणं तर पोलीसवाले खाली आले, म्हटलं त्याला माहितच नाही राजीव पोट्टे काय करून आले तर तर माई राजीव वर चढ भरून छाती. पण त्याच्या आधी आमचे मित्र आहेत भूषण दादा. भूषण दादा, बापा अनपेक्षित तिथं मला करणं तुम्ही तर.
बच्चू भाऊ आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा. बच्चू भाऊच्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. या सरकारला जाग नाही आली. शेतकऱ्यांवर काय अवस्था चालू आहे. इथं सर्व शेतकरी बांधव इथं मार्केटला आहेच, आपापलं धान्य घेऊन विकायला आले आहे. हे मरणाच्या दारात उभे आहेत, तरी या सरकारला कुठल्याही प्रकारचा जाग आलेला नाही आहे. बच्चू भाऊ तिथं पाच दिवस झाले उपोषणावर बसलेले आहेत, तरी कुणी त्याची दखल घेत नाही. त्याच्या समर्थनार्थ आम्ही सर्व कार्यकर्ते आता इथं आत्मदहनाचा इशारा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. सर्व प्रहारचे कार्यकर्त्यांची टीम इथं हजर आहे.
सुशीलला काय म्हणणं आहे?
आज इथं जे आंदोलन करण्यात आलं ते शेतकरी जागी करण्यासाठी आलं, कारण की आज गुरुवारी आमच्या गोरगरीब जनते आमच्या गोरगरीब शेतकरी सर्व इथं जमा असतात. त्यानुसार आम्ही हा निर्णय घेतला की इथं आंदोलन करायचं. आपल्या शेतकऱ्याला माहीत झालं पाहिजे की आपला बच्चू कडू आपल्यासाठी किती ताकदीनं लढ लढत आहे, हे लक्षात यासाठी आम्ही इथं उभे आहोत. त्याच्यानंतर आमच्या नेत्याच्या पोटात काही अन्न नाही आहे, चार दिवस झाले. उन्हाचं तापमान म्हणसान तुम्ही तर इथं सुचून राहिलं माणसाले काही, पण आमचा नेता तिथं बिगर कूलरचा झोपलाय. हे आता आम्हाला मोठ्या मोठ्या नेत्याच्या लक्षात आणून देणं आहे.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर जे प्रहारचे सारे कार्यकर्ते या ठिकाणी उग्र अवस्थेत आहेत. मला असं माहित झालं की काही जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणून उडी मारणार आहेत अशा प्रकारची मला सूतोवाच झाली आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर पोलिसांच्या गाड्या बी सध्या खाली आल्या आहेत. पोलीस कर्मचारी बी सध्या तुम्ही जर पाहत असाल तर एसडीपीओ साहेब सध्या या घटनास्थळी दाखल झाले आहेत. हा एकूण जो टिटंबा आहे हा या ठिकाणून तुम्हाला पाहायला भेटून राहिला. विशेष म्हणजे आज बाजार समिती तुम्ही जर पूर्ण बाजार समिती पाहताल तर पूर्ण बाजार समिती सध्या भरून गेली आहे. मार्केटात सर्व जे आहे हे सर्व मार्केटात सध्या माल आला आहे. या सर्व ठिकाणी पोलीस कर्मचारी या ठिकाणी एकूण दाखल झाल्याच्यानं ह्या ठिकाणचं वातावरण आहे पोझिशन टाईट होऊन बसला. हे सर्व कर्मचारी हे सर्व कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी आल्याच्यानं पोलीस प्रशासनाला बी काही समजून राहिला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य भवनात सध्या हे सर्व कार्यकर्ते पाहत असाल हे ना या ठिकाणी ताबा केले. सर्व प्रकारचे कार्यकर्ते सध्या या मुख्य कक्षात येऊन बसले आहेत. या ठिकाणी सतीशजी व्यास हे या सध्या या ठिकाणी आले आहेत. याशिवाय पोपटराव गोळेराव बी या ठिकाणी आले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य दालनात सध्या आता हे सर्व कर्मचारी या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल तर सर्वजण बसले आहेत. तर माझ्यासोबत सतीशजी व्यास आहेत. सतीश भाऊ, हा जो टिटंबा झाला तुमचं काय नेमकं म्हणणं आहे की आज?
हे बघा,
बच्चू भाऊ हे स्वतःसाठी ते आंदोलन नाही करून राहिले. बच्चू भाऊ हे कास्तकाराच्या हितासाठी आंदोलन करून राहिले. आणि बच्चू भाऊचं काय चुकलं आहे? आपण इलेक्शनमध्ये मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलं आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी आपण करणार आहोत, ते कास्तकाराची कर्जमाफी आपण करणार आहोत, अपंगांचे मानधन आपण वाढणार आहोत. आणि सध्या एक गहू सोडून बाकीचे तेवढे का- कास्तकारी माल आहे, चाहे मूग असो, चना असो, सोयाबीन असो, सर्व हमी भावापेक्षा कमी मार्केटमध्ये खपून राहिलं. त्याला कारण आहे सेंट्रल गव्हर्नमेंटने जे आयात करून राहिले, ते जे तूर लेमन आयात करून राहिली ते हमी भावाच्या कमी भाव, एकसष्टशे रुपयाचे भाव आहे. पिवळी मटर आहे ते कमी भावामध्ये ड्युटी फ्री आहे आणि मुंगही तसंच कमी भावामध्ये, चणाही कमी भाव. तर कास्तकाराला कसं भाव भेटला? त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटने समजा हमी भावामध्ये माल घेतलं तर त्याच्यापेक्षा शंभर पाचशे रुपये, सहाशे रुपये, आठशे रुपये कमी भावाने ते मार्केटमध्ये विकतात. तर ते कास्तकाराला कसे भाव होणार? म्हणजे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी कोणी तयार नाही आहे, कोणाचंही कोणाकडे लक्ष नाही आहे, नियोजन बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे बच्चू भाऊ आंदोलन करून राहिलो.